शहरामध्ये ठिकठिकाणी कचरा साठला असून याला महानगरपालिका जबाबदार आहे. या परिस्थितीमध्ये सुधारणा झाली नाही तर शहरातील कचरा महापालिकेमध्ये आणून टाकला जाईल, असा इशारा भाजपाचे उपाध्यक्ष अनंत जाधव यांनी दिला आहे.
शहरात मोठ्या प्रमाणात कचरा साठलाय. सणाच्या काळात शहरात अस्वच्छता निर्माण झाली आहे. याला महापालिका आणि कचरा संकलन करणारा मक्तेदार जबाबदार आहे. 2 दिवसात महापालिका प्रशासनाच्या वतीनं जादा यंत्रणा लावून शहर स्वच्छ करावं, अन्यथा महापालिकेच्या आवारात कचरा टाकण्याचा इशारा भाजपाचे उपाध्यक्ष अनंत जाधव यांनी महापालिका प्रशासनास दिला आहे.
गेल्या 5 ते 6 महिन्यापासून सोलापूर शहरातील कचऱ्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. 15-15 महिना महिनाभर घंटागाडी हे कचरा संकलन करण्यासाठी येत नाही. माननीय आयुक्त, माननीय उपायुक्त यांना याबाबत कळून देखील ते गांभीर्याने या विषयाकडे पाहत नाहीत. सध्या दसरासारखा फार मोठा सण, जो की हिंदू धर्मातला एक मोठा उत्सव असतो, अशा उत्सवाच्या काळात आपल्या माता भगिनी या दर्शनासाठी रोज दिवसभर बाहेर असतात. जाताना अक्षरशः त्यांना नाकाला पदर लावून जाण्याची वेळ आज सोलापूर शहरात आलेली आहे. माझी माननीय आयुक्त मॅडम यांना विनंती आहे, येणाऱ्या 2 दिवसात सोलापूर शहराची जी आपण अवस्था कचराखोर केलात ही सुधारावी, अन्यथा सोलापूर शहरात ज्या ठिकाणी ज्या भागात जो कचरा पडला आहे तो सगळा कचरा उचलून महानगरपालिकेत आणून टाकल्याशिवाय राहणार नाही. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे.